नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
पन्नास मोबाईल आज रोजी ज्या फिर्यादीचे गेले होते त्यांना आज रोजी जवळजवळ आठ लाखाचा मुद्देमाल हा आज रोजी आम्ही परत केलेला आहे.
पोलीस टीमने माझा मोबाईल शोधून काढल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते.
मी इथे कंप्लेंट दिलेली सातारा शहर पोलीस स्टेशनला. त्यांनी व त्यांच्या सर्व टीमने लवकरात लवकर माझा मोबाईल मिळवून दिला. त्यांचे
आज रोजी सातारा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने त्यातील डी बी पथकाच्या कर्मचारी अधिकारी यांनी एक विशेष मोहीम राबवून सी I R पोर्टलद्वारे व सायबरच्या मदतीने आतापर्यंत जे मोबाईल गहाळ झाले होते, चोरीस गेले होते, असे मोबाईल जवळजवळ एक पन्नास मोबाईल आज रोजी ज्या फिर्यादीचे गेले होते त्यांना आज रोजी जवळजवळ आठ लाखाचा मुद्देमाल हा आज रोजी आम्ही परत केलेला आहे. आणि असे जर कुणाचे मोबाईल गहाळ झाले असेल, काय झाले असतील, त्यांनी तात्काळ सातारा शहर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि त्यांचे ते मोबाईल परत देण्याची ती व्यवस्था केली जाईल.
नमस्कार, मी अक्षय बोलतोय, सत्तर माऊलीचा रहिवासी. माझा मोबाईल चोरीला गेलेला एक महिना झाला. तरी मी इथे कंप्लेंट दिलेली सातारा शहर पोलीस स्टेशनला. त्यांनी व त्यांच्या सर्व टीमने लवकरात लवकर माझा मोबाईल मिळवून दिला. त्यांचे मनपूर्वक आभार.